डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात आविष्कार महोत्सवाचे आयोजन आज व उद्या करण्यात आले आहे. यावर्षी विक्रमी 369 संघटनांनी नोंद केली असून 568 संशोधकांचा समावेश आहे. विद्यार्थी संशोधकाच्या नाविन्यपूर्ण प्रयोग व संकल्पनांना प्रोत्साहन देणारा हा उपक्रम राबवण्यात येतो. यंदा विद्यापीठाच्या सिफाट सभागृहात ही स्पर्धा घेण्यात येईल. ज्येष्ठ उद्योजक राम भोगले यांच्या हस्ते आज सकाळी 10:30 वाजता उद्घाटन होईल. कुलगुरू डॉ.सुरेश गोसावी अध्यक्षस्थानी राहणार आहे. यावेळी कुलपती नियुक्ती व्यवस्थापन परिषद सदस्य डॉ. गजानन सानप, व्यवस्थापन परिषद सदस्य डॉ. अंकुश कदम यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या 2 दिवसीय आविष्कारचा लाभ घेण्याचे आवाहन कुलसचिव दिलीप भरड, समन्वयक डॉ. भास्कर साठे व विद्यार्थी विकास मंडळ संचालक डॉ. कैलास अंभोरे यांनी केले आहे. यंदाच्या आविष्कार स्पर्धा 6 प्रकार तसेच पदवी, पदव्युत्तर व संशोधक अशा 3 गटात होणार आहे. आविष्कार यामध्ये शाखानिहाय सहभागी संघांची संख्या: मानवविद्या, भाषा, ललित कला 49, वाणिज्य, व्यवस्थापन व कायदा 48, विज्ञान 117, अभियांत्रिकी व तंत्रज्ञान 61, वैद्यकीय व औषधनिर्मिती शास्त्र 45, कृषी व पशुविज्ञान 39 अशा 369 संघांचा समावेश आहे. तर विद्यापीठातील 8 विभाग व 50 महाविद्यालयात मिळून 576 संशोधक आपले प्रयोग सादर करण्यात येणार आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.